आज 26 नोव्हेंबर अर्थातच संविधान दिन. अहमदपूरसह तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील ग्रामपंचायत कार्यालयात भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून संविधान उद्देशिकेचे वाचन करत मोठ्या उत्साहात संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच मच्छिंद्र वाघमारे, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे, शिवसेनेचे नेते अनिल लामतुरे, लिफिक तोफिक किनीवाले, गंगाधर बैकरे, मारुती सरवदे यांच्यासह आदी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अहमदपूर येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व संविधान उद्देशिकेचे वाचन करत भारतीय संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे अहमदपूर तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार कल्याणी, अनुसूचित जाती मोर्चा तालुका अध्यक्ष रामनाथ पलमंटे, प्राचार्य विक्रम गुट्टे, प्राध्यापक साखरे कोनाळे, रविशंकर स्वामी, बालाजी जाधव, प्रशांत कदम यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय.
sdnews14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.